मेरा नाम आदिनाथ गजानन साने, मैं इस नाटिका में डॉक्टर हूँ.
मेरा नाम शंकर कृष्णा कराळे. मेरा नाम अतुल रमेश वाघ.
मेरा नाम नितीन शिवाजी वाडेकर. मेरा नाम सोमीनाथ सुभाष कराळे.
मेरा नाम उमेश गणेश वाडेकर. मेरा नाम आदर्श शिवाजी जाधव.
मेरा नाम शुभम गजानन बोराडे.
मेरा नाम साईराज अंकुश वाघ.
या रे या सारे या, जनजागृती करूया, स्वच्छता आपण राखूया, स्वच्छ भारत बनूया. या रे या सारे या, जनजागृती करूया, स्वच्छता आपण राखूया, स्वच्छ भारत बनूया.
डॉक्टर डॉक्टर याला बघा काय याला झालं.
आपण याला चेक करूया. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल, आजकाल आपल्या घरात आजूबाजूला सतत आजारपण सुरू असते. त्याचे कारणे आपण कधी शोधले आहे का? चला तर मग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वालसा डावरगाव. स्वच्छता अभियान राबवूया, आजार पडण्याचे कारणे शोधूया. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, एक दिन होगी स्वच्छता चारों ओर, होगी स्वच्छता चारों ओर, एक दिन.
भाजी घ्या भाजी. भाजी घ्या भाजी.
भाजी घ्या प्लास्टिकच्या बरणी.
ओ, तुम्ही हे काय करताय? तुम्हाला माहित नाही का प्लास्टिकचा आपल्या शरीर शरीरावर परिणाम होतो? प्लास्टिक हे आपल्या अ, आरोग्याला, समाजाला आणि वातावरणाला हानिकारक आहे. प्लास्टिकचे विघटन होत नाही, त्यामुळे गटारे, नाले तुंबतात, नद्या अस्वच्छ होतात. प्लास्टिकच्या जालनातून दूषित वाय अ, वायू बाहेर पडतो. म्हणून म्हणतो प्लास्टिकचा वापर टाळा, रोगराईला घाला आळा.
अरे अरे, मच्छर चावलं, काय मी करू? मच्छर चावलं, कुणाला सांगू? मच्छर चावलं, मच्छर चावलं, मच्छर चावलं हो. अरे, हे मच्छर आले तरी कुठून?
हे मच्छर उघड्या नालामधून, सांड पाण्यातून, अस्वच्छ कचऱ्यातून, स्वच्छ उघड्या पाण्यातून, साचलेल्या पाण्यातून हे मच्छर डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारखे आजार पसरवतात. त्यांना आपण टाळू शकतो. चला तर एकमताने ठरवूया, स्वच्छ घर स्वच्छ अंगण, प्रसन्न ठेवू वातावरण. स्वच्छ घर स्वच्छ अंगण, प्रसन्न ठेवू वातावरण.
सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. ग्राम स्वच्छता अभियानाचे काम घेतले हाती, ग्राम स्वच्छता अभियानाचे काम घेतले हाती.
अहो, तुम्ही हे काय करताय?
कचरा टाकतोय.
तुम्ही ओला कचरा, सुका कचरा कचरा कुंडीत का नाही टाकत?
काय असते ते?
ओला कचरा म्हणजे फळांची साल, भाजीपाल्याची देठ. सुका कचरा म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या, बॉटल, बिस्किट, कुरकुऱ्याचे रॅपर म्हणजे सुका कचरा. या या वेगळे करून कचरा कुंडीत टाकावे. सर्व मिळून ठरवूया, ग्रामपंचायतला कचरा कुंडी मागूया व तिचा पूर्णपणे वापर करूया. सर्व मिळून ठरवूया, ग्रामपंचायतला कचरा कुंडी मागूया व तिचा पूर्णपणे वापर करूया.
मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, या पृथ्वी बलाला सुंदर करायला आपण काही प्रतिज्ञा घेऊया. या पृथ्वी बलाला सुंदर करायला आपण काही प्रतिज्ञा घेऊया. उघड्यावर थुंकू नका, रोगाला निमंत्रण देऊ नका.
शौचालयाचा वापर करा, रोगराई टाळा. शौचालयाचा वापर करा, रोगराई टाळा.
प्लास्टिकचा वापर टाळा, रोगराईला घाला आळा.
प्लास्टिकचा वापर टाळा, रोगराईला घाला.
स्वच्छतेचा संदेश ध्यानी धरू, निरोगी आपले आरोग्य निरोगी.
परिसरातील गडकिल्ले, मंदिरे, बगीचे स्वच्छ ठेवू. पारंपरिक मोठ्यावर जपून ठेवू.
जेवणाच्या आधी हात धुवा, जेवणानंतर हात धुवा. कचराकुंडीचा वापर करू, स्वच्छ परिसर निर्माण करू.
धन्यवाद.